मी मागील दोन टर्म नगरसेवक, उपनगराध्यक्ष, प्रभारी नगराध्यक्ष म्हणून wai नगरपालिकेमध्ये काम केलं. मी मागील पंचवीस वर्षापासून समाजकारणात आहे. मी wai शहरामधलं स्पोर्ट्स जिवंत ठेवण्यासाठी सर्वात माझा मोठा वाटा आहे. मी गोरगरिबांच्या सुखदुःखात आहे. कोविड काळामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीनं करोना काळात काम केलं. मला एका संस्थेनं कोविड योद्धा म्हणून मला सन्मानित केलं. मी wai शहरामध्ये जेव्हा लोक मरत होती त्या काळामध्ये एक मॅप्रो कोविड सेंटर झालं होतं. त्या कोविड सेंटरला माझे एकवीस रूम, त्याचं बिल गेलं असतं तर कमीत कमी चाळीस लाख रुपये झालं असतं. त्याच्यामध्ये मी एक रुपये घेतला नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट केलं. मी शहरामध्ये काम करत असताना गणपती उत्सव असतील, दहीहंडी असतील, त्याच्यानंतर सगळे सांस्कृतिक कार्यक्रम शहरातले, जिल्हास्तरीय स्पर्धा असतील, त्याच्यानंतर ज्या ज्या सार्वजनिक गोष्टीला जिथं जिथं मला माझं योगदान द्यायचं देता आलं ते मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केला. मी तळागाळातून आलेला कार्यकर्ता आहे, एक मंडळातला कार्यकर्ता ते नगराध्यक्ष आणि एक मोलमजुरी करणारा मजूर ते शिक्ष उच्च शिक्षित तरुण ते बांधकाम व्यावसायिक असा माझा प्रवास आहे. मी वयाच्या पंधराव्या वर्षापासून व्यवसायामध्ये आहे. आज लोकांच्या घरांचं स्वप्न गोरगरिबांचं पूर्ण करण्यासाठी मी माझ्या बांध बांधकाम व्यवसायातून त्याच्यासाठी पण मोठं योगदान दिलं. मी व्यावसायिक कधी काही गोष्टी केल्या नाही. व्यावसायिक कमर्शियल गोष्टी मी केल्या असत्या तर मी आज खूप पुढं असतो किंवा खूप मोठा असतो. आता बघितले आपण की मी ज्या पार्टीत काम केलं त्या पार्टीत मी पंचवीस वर्ष प्रामाणिक काम केलं. पंचवीस वर्ष म्हणजे एका पिढीचा स्पॅन आहे. ह्या पंचवीस वर्षाच्या स्पॅनमध्ये मी शंभर टक्के त्या पार्टीला योगदान दिलं. परंतु हे मला आजपर्यंत कळालं नाही की बाबा मला पक्ष सोडण्यास ज्या मंडळींनी भाग पाडलं किंवा ज्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, तर त्या अविश्वास जिथं असतो तिथं राहणं आपण योग्य नाही, म्हणून मला पक्ष मी सोडला. मी ज्या पक्षातून काम केलं तिथं जेवढे पण नेत्यांसाठीचा मोठा त्यांचं मोठं करण्यासाठी मी प्रयत्न केला, ते चार टर्म आमदार झाले, त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा असेल, परंतु त्यांच्या अजेंड्यामध्ये मी कायम शहरासाठी, जे शहराचा आर् शैक्षणिक मागासलेपण आहे, जे शहराचा आर्थिक मागासलेपण आहे, जे शहराचा सुसंस्कृत शहर आहे, ज्या शहराचा पर्यटनाचा विकास अपेक्षित आहे, ज्या शहराचं नागरी सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हाव्या अशी अपेक्षा आहे, ज्या शहरामध्ये अर्बन डेव्हलपमेंट व्हावी, शहराची हद्दवाढ व्हावी, शहरामध्ये पाचगणी महाबळेश्वरला जाणारा क्राऊड कन्वर्ट व्हावा, शहराचं अर्थकारण वाढावं, शहराचा रोजगार वाढावा, तरुणांना शिक्षणाच्या माध्यमातून अद्ययावत शिक्षण मिळावं, इथल्या लोक नागरिकांना, वाईकर नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्या, त्याच्यामध्ये एखादं कार्डिओलॉजिस्ट, एखादं शंभर बेडचं सरकारी हॉस्पिटल, ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या. परंतु त्याच्यामध्ये नुसत्या आपण बघतोय की आता इलेक्शन आले की विकासाचे मोठे मोठे गाजरं दाखवले जातात, आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे, आम्ही ते करणार आहे. पण हेच विधानसभेला असतं, हेच नगरपालिकेला असतं, हेच ग्रामपंचायत इलेक्शनला असतं, हेच जिल्हा परिषद इलेक्शनला असतं. पण मग येणारा निधी करोडो रुपयाचा तो शाश्वत विकास जो दिसला पाहिजे. रस्ते आणि गटर, समाज मंदिरं तर सर्वच करतात, पण अपेक्षित जो विकास आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक डेव्हलपमेंट असेल, अर्बन डेव्हलपमेंट असेल, शहराची हद्दवाढ असेल, ह्या गोष्टी आजपर्यंत झालेल्या दिसत नाहीत. आता मी जिथं काम केलंय तिथून उठून लगेच त्यांच्याबद्दल वाईट बोलणं, चुकीचं बोलणं हेही रास्त होणार नाही. परंतु आज चार टर्म आपण आमदार म्हणून काम करतोय, तर त्या ठिकाणी आपलं ब्लूप्रिंटवर काम व्हायला पाहिजे. तर ते ब्लूप्रिंटवर काम का होत नाही आम्हा? मग त्याच्यासाठी थिंक टँक पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना पण राष्ट्रप्रधान मंडळ होतं. इथं जर मी असं म्हणलं की मी शिपायापासून कलेक्टरपर्यंत मीच काम करणार आणि सोसायटीच्या म्हणजे ग्रामपंचायतीच्या स सरपंचापासून ते मंत्री म्हणून तर मीच काम करणार आणि सगळं मीच मीच आहे, तर मग कार्यकर्ता काय फक्त सतरंजा उचलणार आणि कार्यकर्ता काय फक्त पताळ्या उचलणार का? मग अशा सतरंजा पताळ्या ज्या पंचवीस वर्ष कार्यकर्त्यांनी उचलल्या त्यातला एक पण निष्ठावंत कार्यकर्ता आपल्यासाठी लायक वाटला नाही का? आज आपण असं म्हणताय की आम्ही एकेरीवर कुठं बोललो किंवा समोरच्या उमेदवाराबद्दल एकेरीत बोललो, आपल्याला नम्र निवेदन आहे, जर समोरचा उमेदवार शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, असं आता त्याचं ते विषयात मी जाणार नाही, त्याचे डॉक्टर प्राध्यापक त्याचं त्याला लकलाप, परंतु आपण त्याचे अडीचशे अडीचशे विद्यार्थी दहावी बारावीचे चाकरी करण्यासारखे ते मार्केटमध्ये फिरवतोय, त्याचे दीडशे शिक्षक हे हा नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतायत की बाबा बिल्डर एक बांधकाम व्यावसायिक चांगला का प्राध्यापक चांगला. मी माझ्या बांधकाम व्यवसाय केला, त्यानं त्याचा शिक्षण क्षेत्रातला व्यवसाय केला.
अर्थकारण केलं त्याच्यामध्ये. ज्ञानदानातनं मोठ्या प्रमाणात अर्थकारण होत असताना शहराचं शिक्षण मागलं. आता हा मी काय त्याला दोष देत नाही, तोही माझा मित्र आहे, परंतु त्यांना हा नॅरेटिव्ह सेट करायचा जो प्रयत्न करतोय आणि नेते माझ्याकडनं चांगुलपणाची अपेक्षा करतात की मी काहीच बोललो नाही पाहिजे किंवा मी सुसंस्कृत शहराला एकेरीवर बोलण्याची संस्कृती नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. असं जर असेल तर तुमचे जे काय चारशे लोक तुम्ही खाली फिरवताय ती जर माझ्याबद्दल, माझ्या व्यवसायाबद्दल चुकीचं बोलत असतील तर त्यांना मला उत्तर द्यावं लागेल ना. ही तीन मंडळी जी आहेत, तीन मित्र एकमेकांचे, ते त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्ही एक उच्च शिक्षित माणूस आज शहराला विकास त्या दिशेला नेईल असं नेत्यांचं म्हणणं आहे. मग तुम्ही जे निष्ठावंत तुमच्यामध्ये होते ते कोणच उच्च शिक्षित नव्हते का? आपण एखादा पाहुणा शहरामध्ये आण येतो, आपल्या घरी एखादा पाहुणा येतो, हे शहरामध्ये पाहुणे आहेत, जरी यांचं पाच पंचवीस वर्षाचं इथलं आयुष्य असलं तरी हे पाहुणे आहेत. आता पाहुण्याला आपण पोशाख करतो, आल्यानंतर त्याचा काय पाहुणचार करतो आणि त्याला परत पाठवतो. त्याला आपण आपल्या शहराचा मालक बनवत नाही. आणि त्याला माझं म्हणणं असं आहे की त्याला तुम्ही डायरेक्ट आता अध्यक्षपदाच्या खुर्चीवर आणणार, ते तर लोक ठरवणार आहेत. परंतु आणल्यानंतर ज्यानं कधी समाजसेवाच केली नाही, ज्यानं कधी गणपती मंडळात बसून कार्यकर्त्यांना कधी हे केलं नाही, ज्यानं कधी त्यासाठी त्याग केला नाही, शहरात कधी कुठल्या मंडळात गेले नाहीत, शहरात कुठल्या उत्सवात नाहीत, अशा व्यक्तीला तुम्ही माझ्या घरी साहेब रोज गोरगरीब लोक इथं सोप्यावर येऊन बेडवर बसून सोप्यावर येऊन चहा पितात, एवढे आमची त्या गोरगरीब लोकांशी अटॅचमेंट आहे. याच्या विरुद्ध परिस्थिती काय की ज्यांच्याकडे कधी गोरगरीब गेलाच नाही, झोपडपट्टीतला माणूस गेलाच नाही, यांच्याकडे लोक गेली ती कुठे एखाद्याची ह्याचा विषय असेल समजा शिक्षणाचा, व्यवसायाचा, तर आमचं नेत्यांना असं आहे की बाबा परवा एका कार्यकर्त्याने त्यांना असं स्टेजवर म्हणले की आम्हाला मुभा द्या, सगळ्यांच्या कुंडल्या आमच्याकडे आहेत. तर आमचं त्यांना आव्हान आहे त्यांना कार्यकर्त्यांना की तुम्ही मुभा कसली मागताय, तुम्ही बोला. तुम्ही असं म्हणताय की आम्ही बोललो तर म्हणजे सोसायचं नाही आणि आमच्या जे काय आम्ही कुंडली सगळ्यांच्या आहेत, आम्ही आमचा ठोका सहन व्हायचा नाही. आता आम्हाला उलट तो ठोका अपेक्षित आहे, तेव्हा तुमचा ठोका काय आम्हाला कळू द्याल ना, पण तुमचा ठोका घड्याळाचे काटे तोडतोय का वाचवतोय? आम्ही तोंड उचकटलं तर खूप गोष्टी आहेत अशा की धाकले मोठ आपण म्हणतो, अशा खूप विषय आहेत. आपण ह्या शहरामध्ये करोड रुपयाचा विकास निधी आला, पण त्या निधीतलं पन्नास टक्के पण युटिलायझेशन नाही. आपण सांगताय की स्थानिक आमदारच या मतदारसंघाचा किंवा वाई नगरपालिकेचा विकास करू शकतो. आमचं म्हणणं तेच आहे आबा की स्थानिक स्थानिक रहिवाशी तिथला आणि स्थानिक नागरिकच वाई शहराचा विकास करू शकतो. हा पाहुणा माणूस ज्याला शहराची अटॅचमेंट नाही, ज्याला तो त्या शहराचा विकास करू शकत नाही, कारण तशा दृष्टीनं काहीच काम नाही.
तुमच्या जे अपोजिट उमेदवार आहेत तो अं, म्हणजे सामाजिक कार्य अं, म्हणण्यापेक्षा शैक्षणिक कार्यातच ते अं, पुढे आहे. म्हणजे त्या अकॅडमिक काय असेल त्याच्यावरती त्यांचं नाव जिल्हाभर आहे. पण इतर गोष्टी अं, जर पाहिल्या तर म्हणजे सामाजिक कार्य काहीच नाही. म्हणजे अं, आयात उमेदवार किंवा संधी साधू अं, पणा याच्यात त्यांनी साधलाय असं म्हणता म्हणता येईल का?
शंभर टक्के संधी साधूपणा आहे साहेब. कारण त्यांचं गणित कसं आहे की राजकारणातनं व्यवसायामध्ये काय साध्य करता येईल का, राजकारणाचा आधार घेऊन व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवता येईल का, किंवा त्या माध्यमातून फ्लिपिंग जाऊन <clears throat> शैक्षणिक काय गोष्टी करता येतील का, म्हणजे स्वार्थाचं परमार्थ, असा विषय शंभर टक्के असू शकतो. कारण तसं जर नसतं, आता मला सांगा, माझ्याकडे नगरपालिकेचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा हिशोब ठेवायला माझ्याकडे आहे, बरोबर ना?
चौ- चौकामध्ये अं, चालू.
आता जे काम चालू आहे, आम्ही पुतळ्यासाठी ऍडव्हान्स त्यांनीच दिलाय, म्हणजे आबांनीच त्याच्यामध्ये लोकांना फोन करून पैसे जमा करून ते आम्ही, आणि त्याचा हिशोब माझ्याकडे उपाध्यक्ष होऊन. आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा हिशोब बरोबर ठेवू शकतो, त्यांच्या त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. तर मग तोच विश्वास नगरपालिकेच्या प्रक्रियेमध्ये का ठेवला गेला नाही? तोच विश्वास प्रशासक लागल्यानंतर तो तुम्ही डायव्हर्ट केलं मला, चार वर्षात मला दहा मिनिटं वेळ दिला नाही. एवढा छोटा कार्यकर्ता मी आहे का? आणि आता जर एवढा छोटा कार्यकर्ता मी आहे आपल्या दृष्टीने, तर मला पाडायसाठी एवढा अट्टाहास का? तुमचा जो काय बुरका आहे, मुखवटा, तो ह्या कार्यकर्त्यांना तुमच्या बाजूला करायला हवा आणि त्यांना एकदा त्या इलेक्शनला सामोरं जायला लावा. तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती तुमच्या लक्षात येईल, फक्त तुम्ही बाजूला व्हा. आणि जसा मी एकटा लढतोय, पक्ष माझ्या मागं आहे. मी ज्या पक्षामध्ये गेलोय तिथं आदरणीय मोदी साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आदरणीय उदयनराजे आपले छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, अतुल बाबा, जयकुमार गोरे साहेब, मदन दादा आदरणीय, या सगळ्या मंडळींच्या प्रक्रियेमध्ये मी आल्यानंतर मी आलो कशासाठी, तर मला जे काही फ्रीडम मिळायला पाहिजे किंवा वाई शहराला ज्या गोष्टींची गरज आहे आज, त्या गोष्टींचा फॉलोअप घेऊन आपल्याला काय करता येईल का, अशासाठी माझा हा प्रयत्न आहे. मी काय कुठल्या पदाच्या अपेक्षेनं मी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम केलंय, मी सॅटिस्फाईड आहे. आमच्या मागच्या दोन पिढ्यात कोणी राजकारणात नाही, माझ्यापासूनच राजकारण सुरू झालं आणि मी त्या ठिकाणी सॅटिस्फाईड आहे. परंतु आपण जेव्हा शहरात फिरतो, आपण समाजकारणात आहे, तर नॅचरली अपेक्षा अशी राहते की बाबा आपल्या भागाचा विकास व्हावा, तिथं अर्बन डेव्हलपमेंट व्हावी, तिथला रोजगार वाढावा, तिथलं पर्यटन वाढावं, तिथला कधीतरी जे मुलांना गरज आहे. आता इथं साहेब दहावी बारावी नंतर काहीच विषय नाही, तर ती मुलं जेव्हा शिकाय बाहेर जातात त्यानंतर मुलं परत इकडं येत नाहीत, शिक्षणा नोकरी पाण्याला लोक बाहेर, मुलं बाहेर जात आहेत. तर एक दिवस वाई शहर असं होईल की सगळ्या म्हाताऱ्या लोकांचं शहर होईल, कारण इथला मुलगा त्याला ज्या निकडे आहेत
साताऱ्यानंतर अ, वाई हे पेन्शनर सिटी होईल असं मला वाटतं.
अशी भीती आहे. कारण इथला रोजगार जर वाढला नाही उद्या तर त्या आई वडील आपल्या मुलांना सांभाळतात.
पण अ, एवढी सत्ता असून सुद्धा अ, गेले अ, कित्येक वर्ष म्हणजे दोन पिढ्या, अ, ही तिसरी पिढी सुद्धा आता पुढची त्या पण निवडणुकीमध्ये सुरू होईल. तर ह्या विकास अ, जो आहे तो क- नेमका का झाला नाही, काय कारण असेल?
काय विकास होण्याचे रिझन असे आहेत न म्हणे की की आता दोन पिढ्या झाल्या, तिसरी पिढी राजकारणात येईल उद्या, ते ज्याचं याचं प्रारब्ध आहे, इच्छाशक्ती आहे त्यांचा, परंतु त्यांचा अजेंडा विकासाचा नसून संपर्काचा आहे. संपर्क हाच त्यांचा अजेंडा आहे. सगळ्या गोष्टीमध्ये लोकांमध्ये जायचं. आपण बघितले लग्नाचे कार्यक्रम असतात, दुःखद कार्यक्रम असतात, एक मिनिट आपण बघितले मी प्रभारी नगराध्यक्ष असताना साठ कोटीच्या विकास कामांचे नारळ पडले. चार महिन्यामध्ये वीस ठिकाणी आम्ही उद्घाटन केली. एक नंबर शाळा, चार नंबर शाळा, फ्रुट मार्केट, कृष्णा पूल. आता नेत्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ते सगळे पैसे मी एकदा एक रुपया मी आणला, पण त्याच्यामध्ये शासनाच्या योजना आहेत, यू डी सिक्स आहे जे कर्ज काढून नगरपालिकेला पन्नास टक्के कर्ज, पन्नास टक्के असे पैसे मिळतात, हे शासकीय योजना आहेत.
परंतु आता त्याच्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी माझ्या कल्पनेतनं आल्या, पाणी पुरवठा योजना असेल, ह्या माझ्या कल्पनेतनं आलेल्या योजना आहेत. मी जेव्हा ते आम्ही उद्घाटन करताना दादांना त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या प्रास्ताविकात मी ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या होत्या. माझ्याकडे ते विजन आहे. मला माहिती आहे की शहराच्या विकासातल्या अडचणी कुठल्या आहेत. एका बाजूला शहराची जर हद्दवाढ झाली, ती दोन हजार सात पासून पेंडिंग आहे. आता मी पक्ष बदलायचं रिझन तेच आहे की बाबा वरती केंद्रात सरकार आहे, आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यात आदरणीय फडणवीस साहेब आहेत, त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये आपले आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले आहेत, आदरणीय शिवेंद्र बाबा आहेत, आदरणीय गोरे साहेब आहेत, आदरणीय दादा आहेत, अतुल बाबा आहेत. म्हणजे जिल्ह्यात आता सात आमदार जवळजवळ भाजप शिवसेनेचे आहेत. आता असं असताना आपण बघितलं की ह्या गोष्टींना सत्ता एक पहिला क्रायटेरिया आहे आणि त्याला विजन काहीतरी ब्लूप्रिंट असेल आपल्याकडं. जसं मी म्हटलं की शंभर टक्के पर्यटनाचा जो विषय आहे त्यातला दहा टक्के क्राऊड जरी शहरामध्ये कन्वर्ट झाला तरी अर्थकारण बदलू शकतं. इथं केटीवेअर असेल, लेझर शो असतील किंवा पाचवे असतील, डागडुजी पेशवेकालीन मंदिर आहे तिथं, त्याची डागडुजीचा विषय असेल. त्याच्यानंतर शैक्षणिक हद्दवाढ झाली तर काही क्रीडा संकुल त्याच्यामध्ये जाऊ शकतात, त्याच्यामध्ये शैक्षणिक हब जाऊ शकतात, त्याच्यामध्ये एखाद्या हॉस्पिटलायझेशन चांगलं जाऊ शकतं, सरकारी हॉस्पिटलसाठी जागा उपलब्ध होऊ शकते एखाद्या शंभर बेडच्या. केटीवेअर सारखं नदीपात्रामध्ये एखादा केटीवेअर होऊ शकतो. धोम धरणाच्या पायथ्याला शंभर एकर जागा सरकार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी पैठणसारखं गार्डन निर्माण होऊ शकतं. फिल्म सिटी या ठिकाणी शूटिंग मोठ्या प्रमाणात होतात, ती शूटिंगला जर त्या सिरियलच्या ह्याला जर चालना मिळाली तो रोजगाराचा सगळ्यात मोठा, म्हणजे आपण बघितलं की काही काही शहरांचा पर्यटन हा काही काही देशांचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे. तो वाई शहराला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शहर आहे. इथं या शहराबद्दलची संस्कृती वेगळी आहे, इथं विश्वकोश आहे, इथं थोर पुरुषांच्या इथं जन्म आहे. तर अशा वेळेस शहराकडं आपण ज्या नजरेनं बघितलं पाहिजे आणि ते नजरेनं बघण्यासाठी सरकारची साथ पाहिजे आणि ती सरकारची साथ मिळेल मला शंभर टक्के अशी खात्री आहे. आणि मी नगराध्यक्ष पण शंभर टक्के होईल याची मला खात्री आहे. कारण बघितले आपण मागच्या वेळेस एक मतानं भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आला. त्या गणपतीनं देवानं छडे हलवले काहीतरी, आणि कारण त्याला इथला अत्याचार अन्याय दिसतोय तेव्हा नको, चौदा नगरसेवक आले, पण प्रमुख नको द्यायला, कारण त्याला भीती आहे तेव्हा हे जर अनबॅलन्स आपण ठेवलं तरच ही लोकशाही जिवंत राहील. शहराची लोकशाही हुकुमशाहीच्या दिशेनं वाटचाल चालू झाली. मी म्हणल तो नगरसेवक, मी म्हणल ते, मी म्हणल ते, असं असं होऊ शकत नाही. कारण वरती बघणारा पण कोणतरी आहे ना, त्याचं दांडकं पडतं ज्यावेळेस तेव्हा भले भले सरळ होतात.
देवाच्या तरी असतो.
हा, त्यामुळं मी ज्या लोकांबरोबर आता आलोय, ज्या भाजप या पार्टीबरोबर आलोय, तिथं मी सहृदय आलोय. मी जिथं क्षमतेनं काम केलं ते शंभर टक्के केलं, इथं पण काम करणार, क्षमतेनं काम करणार. आपण विजनसाठी शहराच्या सगळ्या गोष्टी अंगावर घ्यायला तयार आहे. मी छोट्या पत्र्याच्या घरात राहिलेला माणूस आहे, व्यक्ती आहे. आणि आता तुम्हाला सांगतो साहेब, अशी परिस्थिती आहे की टू व्हीलरवर माझ्या बरोबर कोण बसतं या, माझ्या शेजारी प्रचारात कोण आहे, हे म्हणतायत की आम्ही एकेरीवर उमेदवाराला बोललो, तर त्यांना दम दिला जातो या, आणि त्याच्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे. वस्तू संस्कृती कोण सोडतंय? एक छोटा कार्यकर्ता सोडतोय का आपल्या स्तरावरनं सोडली जाते? हा पण आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. त्यामुळं मी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर, कमळ या चिन्हावर थेट नगराध्यक्ष म्हणून जनतेनं उभा आहे. माझ्याबरोबर जे नगरसेवक पण सर्व आहेत, त्या नगरसेवकांना आणि मला वाईकर जनतेनं भरघोस मतांनी विजयी करावं. तो विजयाचा मी अपमान होऊ देणार नाही. वाई शहराचा व्हाईस आपल्याला जर तयार करायचा असेल आणि वाई शहर शहराचा संघर्ष जर जिवंत ठेवायचा असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण आपलं बहुमूल्य मत मला द्या आणि प्रचंड बहुमतांनी निवडून द्या, असं मी आवाहन वाईकर जनतेला करतो आणि थांबतो. धन्यवाद.